laxmichyapaulanni या मालिकेच्या येणाऱ्या भागात कलाला सानिकाचा फोन आलेला असतो आणि सानिका कलाला सांगते, मॅडम आपल्या बेंगलोरच्या ऑर्डर तर तिकडे गेलेल्या आहेत, पण स्वामीनाथन यांची खूप मोठी अशी ऑर्डर आहे ना, त्यांचा थोडा काहीतरी प्रॉब्लेम आहे, त्यामुळे ते आपल्याकडे येऊ नाही शकत, तर त्यांना तुमच्याशी आणि अद्वैत सरांशी फोनवरती बोलायचं आहे. तेव्हा कला म्हणते, ठीक आहे, तू अद्वैतसोबत बोलून घे आणि तू अद्वैतला त्यांच्या डिमांड सांग, माझ्याकडे काम फक्त डिझाईनचं आहे, त्यामुळे तू अद्वैतशी बोलून घे. त्यानंतर सानिका अद्वैतला कॉन्टॅक्ट करते आणि कॉन्टॅक्ट करून अद्वैतला म्हणते की स्वामीनाथन सरांना तुमच्यासोबत बोलायचं आहे. त्यावेळी स्वामीनाथन यांना माझ्याशी काय बोलायचं आहे असा अद्वैतला प्रश्न पडतो आणि ती सांगते की आता स्वामीनाथन काही कामानिमित्त कोल्हापूरला आले आहेत, त्यांना तुमची आणि कला मॅडमची भेट घ्यायची आहे. अद्वैत म्हणतो, कला फक्त डिझाईन संबंधी बघते, मग डिझाईनचं काही काम आहे का? तेव्हा सानिका म्हणते, मला त्यातलं काहीही माहीत नाहीये, तुम्ही त्यांच्याशी भेटा. तर इकडे स्वामीनाथन एका इव्हेंटमध्ये असतात आणि कला अद्वैत जाऊन त्यांची भेट घेतात. ज्या वेळेस ती स्वामीनाथनची भेट घेतात तेव्हा स्वामीनाथन म्हणतात, खरं सांगू का, मी माझ्या इकडे एक नवीन ब्रँच ओपन केलेली आहे आणि मी ती ब्रँच ओपन केल्यामुळे माझ्यावरती कामाचा खूप लोड पडला आहे आणि मला डिझाईनसुद्धा खूप जास्त हव्या आहेत आणि मला असं वाटतंय की तुम्ही दोघांनी मिळून माझ्या इकडे भेट द्यावी, जेणेकरून मला त्यामध्ये तुमची थोडीफार मदत होईल. जर तुम्ही बेंगलोरला येऊ शकलात ते खूप मला महत्त्वाचं ठरेल. तेव्हा कला म्हणते, माझं काम फक्त डिझाईनचं आहे आणि तुम्ही आणि अद्वैत डील करून घ्या. त्यावरती स्वामीनाथन म्हणतात, मला ना या सगळ्यामध्ये तुम्ही दोघंजण बेंगलोरला यावं असं वाटतंय आणि तुमच्या दोघांचंही काम आहे. तेव्हा अद्वैत म्हणतो, मी तुम्हाला नंतर कळवतो. अद्वैत घरी आल्यानंतर आणि आल्यावरती कला म्हणते की चांदीकर, तू ना एकटाच बेंगलोरला जा, कारण कसं आहे ना, जर मी तुझ्यासोबत बेंगलोरला गेले तर सरोज मॅडम मला म्हणतील की मी मुद्दामून तुझ्यासोबत गेले आणि माझ्या मुलाला तू तुझ्या जाळ्यात अडकवण्याचा प्रयत्न करत आहे असं मला सरोज मॅम बोलतील आणि माझा परत खूप अपमान करतील. म्हणून मी आता कोणाचाही माझ्यावरती केलेला आरोप मी सहन करून घेणार नाही आणि त्यामुळे तू एक काम कर, तू एकटाच जा. या सगळ्यामध्ये तूच त्या डिझाईन्स फायनल कर आणि वाटल्यास तुला काय थोडीफार हवी असेल ती मदत मी करेन. असं म्हटल्यावरती अद्वैत कलाला म्हणतो, एक गोष्ट लक्षात घे, बाकी काही नाही पण कामाची प्रायोरिटी ही महत्त्वाची असते आणि त्यांच्यातच त्यांनी अशी डिमांड केली आहे की आपण दोघांनी जोडीने बेंगलोरला यायचं आहे आणि त्यांची डिमांड खूप मोठी आहे आणि आता मी या डिमांडबद्दल आबांना सांगेन आणि आबा जो निर्णय देतील तो मला मान्य असेल. असं म्हणत अद्वैतने हे कलाला समजवलेलं असतं की कला, तुला माझ्यासोबत यावंच लागेल. त्यावरती कला म्हणते की मला काहीही प्रॉब्लेम नाही आहे, परंतु मी सरोज मॅमचं आणखी काहीही ऐकून घेऊ शकत नाही. तेव्हा अद्वैत म्हणतो, कला, तो तुझा निर्णय असेल, काय करायचं ते तुझं तू ठरव. असं म्हटल्यावरती अद्वैत आता आबांकडे येतो आणि आबांना घडलेली सर्व घटना सांगायला लागतो. अद्वैत म्हणतो, स्वामीनाथन यांनी मला बोलवलं होतं आणि त्यांच्या नवीन ब्रँचचं काहीतरी ओपनिंग आहे आणि या सर्वांमध्ये त्यांना आम्ही दोघेजण म्हणजे मी आणि कला तिकडे हवे आहोत. मग त्यांना इकडे यायला थोडंसं अवघड होतं. मग त्यांच्या नवीन ब्रँचचा सेटअप होईपर्यंत आम्ही त्यांना आठवडाभर त्यांच्या तिथे उपस्थित पाहिजे आहोत. म्हणूनच त्यांनी तिकीट वगैरे काढून सर्व पाठवणार आहेत आणि या सर्वांमध्ये त्यांनी मला कलाला सोबत घेऊन येण्यासाठी सांगितलं आहे. त्यावरती आबा म्हणतात, मग अद्वैत, ही तर चांगली गोष्ट आहे ना, आणि लग्न झाल्यापासून तुम्ही अजून कुठे फिरायला सुद्धा अजून गेले नाहीत. तेव्हा अद्वैत म्हणतो, आबा मला काहीही प्रॉब्लेम नाहीये, मी खरेला बोललो सुद्धा आपण दोघेजण मिळून जाऊया. ती या सगळ्यामध्ये माझ्यासोबत यायला तयार नाहीये आणि ती मला नकार देत आहे. असं म्हटल्यावरती आबा म्हणतात, मी तिला समजावून सांगतो. तेव्हा अद्वैत म्हणतो, ठीक आहे आबा, तू तुम्ही तिला नीट समजावून सांगा, मी आता यासाठी तिला काही फोर्स करत नाही. त्यावरती आबा म्हणतात, ठीक आहे. आणि आता इकडे सगळ्यांच्या समोर आबा म्हणत असतात की स्वामीनाथन यांची खूप महत्त्वाची डील आहे, करोडोंची आणि मोठं कॉन्ट्रॅक्ट आहे आणि त्यासाठी मी अद्वैत आणि कलाला बेंगलोरला पाठवत आहे. तर आता चिडलेली सरोज तिथे म्हणते की आतापर्यंत बेंगलोरचं काम मी पाहत होते ना आबा, तुम्ही माझ्या हातातून एक एक कामं काढून सगळी तिला देणार का? आतापर्यंत बेंगलोरच्या सर्व मीटिंग, सर्व कामे, सगळे क्लायंट्स हे सगळं मी हँडल करत होते. एकटे स्वामीनाथन फक्त इकडे येत होते आणि त्यांच्या सर्व बाकीच्या गोष्टी घडत होत्या. परंतु त्यानंतर तुम्ही आता बेंगलोरचं कॉन्ट्रॅक्ट माझ्याकडून काढून या कलाला वरचढ स्थान देत तिच्याकडे का देत आहात? आणि माझा या घरामध्ये होणारा अपमान मी सहन करू शकत नाही. तर तिथे सरोज आता खूप चिडलेली असते आणि तिला वाटत असतं की आपला हक्क जातोय की काय, आणि ती वेगळाच विचार करत असते. आणि आता तिथे आगीत तेल ओतत रोहिणी म्हणते की बघितलं का सरोज वहिनी, मी तुला हे सांगण्याचा प्रयत्न करत होते, ती कला आता स्वतःला खूप मोठी डिझायनर समजत स्वतःला मिरवत आहे आणि आता या सगळ्यामध्ये बेंगलोरला जाऊन तुझी जागा काढून घेण्याचा तिचा जो प्रयत्न आहे ना, तिचा जो डाव आहे ना, तो तू तू तो कधीच यशस्वी होऊ देऊ नकोस. असं म्हटल्यावरती सरोज म्हणते, मला हे चालणारच नाही. यावरती आबा म्हणतात, हे बघ सरोज, मी माझा निर्णय सांगितलेला आहे. जे आता स्वामीनाथन बोलले त्याच्यावरती निर्णय माझा असणार आहे आणि तो निर्णय मी तुला सांगितलेला आहे की मी अद्वैत कलाला जोडीने बेंगलोरला पाठवणार आहे. आणि आता यावरती तू एक आई म्हणून, चांदेकर ह्याची चांदेकरांची मालकीण म्हणून तुला जो कोणता निर्णय घ्यायचा आहे आता तो तुझ्यावरती आहे. आणि आता यानंतर आपल्याला जो जो काही तोटा होईल, नुकसान होईल तो भरण्याची जबाबदारी तुझी. त्यावरती सरोज म्हणते, मी बघेन आबा. आबा म्हणतात, ठीक आहे, मग तू अद्वैतसोबत बोलून घे. तिथे सरोज फुल कॉन्फिडन्समध्ये असते आणि तिला वाटत असतं की मी जर काहीही बोलले तरी अद्वैत माझं बोलणं नाकारणारच नाही. आणि सरोजला माहीत नसतं की आबांची तब्येत बिघडल्यामुळे आबांसाठी अद्वैतने कोणता निर्णय घेतला आहे हे सरोजला माहीत नसतं. त्यामुळे अद्वैत बदलला आहे हे सुद्धा सरोजला आता कळणार असतं. आणि आता सरोज अद्वैतला म्हणते, अद्वैत थांब, मला तुझ्याशी खूप महत्त्वाचं बोलायचं आहे. अद्वैत म्हणतो, बोल आई. सरोज म्हणते, अद्वैत मी जे ऐकलं ते बरोबर आहे का? म्हणजे आबांनी तुला बेंगलोरला जाण्यासाठी सांगितलं आहे का? हे बघ, आबांचं म्हणणं ऐकण्याची काहीही गरज नाहीये. हे बघ, ती मुलगी आणि आबा दोघेजण मिळून मिळून तुला भरीसभर पाडत आहेत आणि तिकडे जाण्यासाठी तुझ्यावरती दबाव टाकत आहेत. तर आता तिथे कला खूप चिडते आणि म्हणते, चांदेकर मी तुला म्हटलं होतं ना सरोज मॅम या सगळ्याचा वेगळा अर्थ काढतील आणि मी तिकडे येण्यासाठी तयार नव्हते, पण तू हट्ट केलास म्हणून मी तिकडे येण्यासाठी तयार झाले. बघितलं का आता माझा हा अपमान आणि माझ्यावरती केलेले आरोप हे मला सहन करावे लागत आहेत आणि आता सर्व काही ऐकून घेण्याची क्षमता माझी संपलेली आहे. तेव्हा अद्वैत म्हणतो, आई आबा आणि या कलाची काही मर्जी नाहीये, म्हणजे त्यांना त्यांनी मला फोर्स केलेलं नाहीये. ही आपल्या प्रोजेक्टची रिक्वायरमेंट आहे आणि आता हे प्रोजेक्टची महत्त्वाची रिक्वायरमेंट असल्यामुळे मी कलाला बेंगलोरला घेऊन जाणार आहे. असं म्हटल्यावरती सरोज चिडते. अद्वैत आता तू आबा आणि या मुलीच्या तालावरती नाचायला लागला आहेस का? असं म्हटल्यावरती आबा म्हणतात, सरोज तू तुझं तोंड सांभाळून बोल. आतापर्यंत मी तुझ्या बऱ्याच गोष्टी पाहत आहे. या सर्वांमध्ये तू सुद्धा आता माझ्याशी उद्धटपणे बोलत आहे. तू रोहिणीसारखं वागायला लागलेली आहेस. आणि आता असंच असतं, म्हणजे रोहिणीने कलाच्या डोक सरोजच्या डोक्यामध्ये हे भरवलेलं असतं. आ आबा कलाची साथ देण्यासाठी सगळ्यांना कुलघोडी करतायत हे सर्व रोहिणीने सरोजच्या डोक्यामध्ये भरवलेलं असतं. त्यामुळेच सरोज अशी उद्धटपणे वागत असते. तेव्हा सरोज म्हणते, आबा तुम्ही तिची साथ देताय. तेव्हा आबा म्हणतात, मी कुणाचीही साथ देत नाहीये, मी सत्याच्या सोबत आहे. तुझा मुलगा जर तुझं ऐकत असेल तर तू त्याला विचार आणि त्याला सांग की तुझा निर्णय काय आहे आणि त्याला जाऊ नकोस असं सांग. तर इकडे नयनाचा जळफळाट होत असतो. कला अद्वैत बेंगलोरला चाललेले पाहून नयना खूप जळत असते आणि नयना म्हणते, तुम्ही आता या सगळ्यामध्ये या दोघांना फिरायला पाठवत आहात आणि आम्हाला नाही. तेव्हा आबा म्हणतात, तू जरा शांत बसशील का? ज्या गोष्टीमधील आपल्याला माहिती नाही त्या गोष्टीमध्ये आपण पडू नये हे तुला कळत नाही का? हे दोघेजण फिरायला नाही चाललेले तर ते स्वामीनाथन यांची डील पूर्ण करण्यासाठी आणि त्यांचं काम करण्यासाठी चाललेले आहेत. ते करोडोचा बिझनेस करण्यासाठी चाललेले आहेत. तुझ्यासारखे फिरायला कोणीही चाललेलं नाहीये. तेव्हा कला म्हणते, अद्वैत मला यायचं नाहीये. तेव्हा सरोज म्हणते तू नाटकं करू नकोस, तुला कोणीही पाठवणार नाहीये. तेव्हा अद्वैत कलाकडे पाहतो. कला म्हणते अद्वैत तुझा काय निर्णय आहे तो तू सांग. तेव्हा अद्वैत म्हणतो नाही आई, मला बेंगलोरला जावंच लागणार, कारण आपल्यासाठी ही डील खूप महत्त्वाची आहे आणि तुझं बोलणं नाकारून मला जावं लागेल. तेव्हा सरोज म्हणते हा माझा आदेश आहे. तेव्हा अद्वैत म्हणतो नाही आई, मला बिझनेसच्या पुढे काहीही माहीत नाहीये. मला आबांनी सांगितलेलं आहे, मला जावं लागेल. तू फक्त खरेवरती राग आहे म्हणूनच तू हे बोलते आहे हे सुद्धा मला चांगलंच माहिती आहे. तू बिझनेसच्या बाजूने विचार कर, मग तुला माझं म्हणणं पटेल. असं म्हणत अद्वैतने आता सरोजला चांगलाच धडा शिकवलेला असतो आणि सरोजचा माजसुद्धा उतरवलेला असतो. तर आता सरोज आणि सरोजच्या नाकावर टिचून अद्वैत कला बेंगलोरला चाललेले आहेत आणि अद्वैत कला आठ दिवसांसाठी बेंगलोरला चाललेले आहेत म्हटल्यावरती सरोजला खूप राग आलेला असतो. आणि आता या सर्वांमध्ये सरोज आणखी कोणतं कारस कारस्थान करणार का हे येणाऱ्या भागातच आपण पाहणार.